नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 6 Mayl 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे सोमवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, ग्रीष्म ऋतू आहे, चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची त्रयोदशी आहे, नक्षत्र रेवती आहे, योग प्रीती आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो वनी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो विष्टी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 2:01 ते 3:40 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 11:59 ते 12:47 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी 7:28 ते 9:06 आणि यमगंड काळ सकाळी 10:45 ते 12:23 असणार आहे. राहू काळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र मीन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र बुधाबरोबर युती करणार आहे. संध्याकाळी 5:37 हा चंद्र मेष राशीमध्ये भ्रमण करेल. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र युती करणार आहे. संध्याकाळी 5:37 हा चंद्र तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. स्वतःच्या आरोग्याकडे मात्र लक्ष देणं गरजेचं राहील. संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये तुमच्यातला कॉन्फिडन्स आणि एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र युती करणार आहे. संध्याकाळी 5:37 हा चंद्र तुमच्या व्ययस्थानात भ्रमण करेल. महत्त्वपूर्ण दिवस आहे तुमचा. महत्त्वाची कामं संध्याकाळपर्यंतच्या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्या, ती सहजपणे पूर्ण होताना दिसेल. संध्याकाळपर्यंतच्या कालावधीमध्ये जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर आजच्या दिवशी खूप चांगले तुम्हाला काही फायदे मिळू शकतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, त्यांच्याकडे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. मित्रपरिवाराकडे सुद्धा काही चांगले सल्ले मिळू शकतील. अर्थात संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये थोडंसं फिरणं जास्त होईल. दिवस एकंदरीत तुम्हाला अशुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र युती करणार आहे. संध्याकाळी 5:37 हा चंद्र तुमच्या लाभस्थानात भ्रमण करेल. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण कागदोपत्री व्यवहार, कोणाला कमिटमेंट प्रॉमिसेस याकरता आजचा दिवस उत्तम राहील. तुमच्या वरिष्ठांकडून तुम्हाला कौतुकाची थाप सुद्धा मिळू शकेल. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये काही चांगले लाभ सुद्धा संभवतात. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. संध्याकाळी 5:37 हा चंद्र तुमच्या 10व्या स्थानात भ्रमण करेल. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. याचप्रमाणे कोणाला काही कमिटमेंट प्रॉमिसेसच्या संदर्भात किंवा डॉक्युमेंटेशन संदर्भात आजचा दिवस अतिशय उत्तम राहील. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण घटना घडामोडी घडू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. पैशाच्या संदर्भात आर्थिक संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण व्यवहार छोटे असेल किंवा मोठे आजच्या दिवशी करू नका. संध्याकाळनंतरचा कालावधी मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. तुमच्या कार्यशक्ती आणि ऊर्जा ही जबरदस्त दिसून येईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या 7व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. संध्याकाळी 5:37 हा चंद्र तुमच्या अष्टम स्थानामध्ये भ्रमण करेल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये मात्र स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या 6व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. संध्याकाळी 5:37 हा चंद्र तुमच्या 7व्या स्थानात भ्रमण करेल. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात फिरणं वगैरे जास्त होईल. याचप्रमाणे संध्याकाळनंतरचा कालावधी मात्र तुमच्याकडे शुभफलदायी राहील. वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा बुधाबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. संध्याकाळी 5:37 हा चंद्र तुमच्या सहाव्या स्थानात भ्रमण करेल. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. जर शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ सुद्धा संभवतात. महत्त्वपूर्ण कामं संध्याकाळपर्यंतच्या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्या. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. संध्याकाळी 5:37 हा चंद्र तुमच्या पंचम स्थानात भ्रमण करेल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंधाच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. घरातल्या व्यक्तींबरोबर सुद्धा नातेसंबंध चांगले दिसून येतील. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, त्यांच्याकडे बाहेर फिरला त्यांचा एक संभवतो. भाग्याचे साथ उत्तम प्रकारे लाभेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. संध्याकाळी 5:37 हा चंद्र तुमच्या चतुर्थात भ्रमण करेल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. याचप्रमाणे आजच्या दिवशी तुम्हाला काय चांगले इंट्युशन्स वगैरे शकतील. महत्त्वपूर्ण कागदोपत्री व्यवहार, रखडलेली कामं आजच्या दिवशी तुम्ही हाती घेऊ शकता. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. संध्याकाळी 5:37 हा चंद्र तुमच्या तृतीयात भ्रमण करेल. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून काही चांगले आर्थिक लाभ संभवतात. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध खूप चांगल्या प्रकारचे दिसून येतील. शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तरी सुद्धा काही चांगले लाभ आजच्या दिवशी दिसून येतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या पंचम स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या मीन राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा बुधाबरोबर हा चंद्र युती करणार आहे. संध्याकाळी 5:37 हा चंद्र तुमच्या द्वितीयात भ्रमण करेल. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. याचप्रमाणे संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुम्हाला काही चांगले आर्थिक लाभ मिळू शकतील. महत्त्वपूर्ण कामं, महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी तुम्ही घेऊ शकता. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 6 मे 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.